माझ्या प्रवासाचा हा पुढचा टप्पा. माझं महाविद्यालयीन शिक्षण हे पुण्यात झालं. पुण्यातल्या मध्यवस्तीतल्या एका महाविद्यालयात शिक्षण घेत असताना सोबतचे जे माझे मित्रमैत्रिणी होते ते अनेकदा पुणे सातारा रोडवरील धनकवडी येथील श्री शंकर महाराज यांच्या समाधी मठामध्ये दर्शनासाठी जात असत. अनेकदा मी त्यांना माझ्या समोरून जाताना पाहिलं, मात्र मी स्वतः कधीही त्यांच्याबरोबर गेले नाही. मागे सांगितल्याप्रमाणे माझा भगवंताला पाहण्याचा जो दृष्टिकोन होता तोच अतिशय वेगळा होता. असं म्हणतात की माणसाला जेव्हा व्यावहारिक जगामध्ये खूप कुचंबना वाटायला येते, खूप गळचेपी होते, अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आर्थिक नाड्या जेव्हा आवळल्या जातात त्यावेळेला भगवंताची तीव्रतेने आठवण होते. मीही याला अपवाद नव्हते. कोविड काळामध्ये जी काही आर्थिक परिस्थिती निर्माण झाली होती त्यामुळे मला देखील कुठून काही जर मार्ग मिळाला तर तो हवा होता. याच दृष्टिकोनातून मी पहिल्यांदा शंकर महाराज समाधी मठामध्ये दर्शनासाठी गेले. दर्शन रांगेमध्ये जात असताना मुख्य मंदिरामध्ये जिथे एक पायरी ओलांडून आपण आत प्रवेश करतो तिथे गेल्यानंतर त्या पायरीवर मला ठेच लागली. ती ठेच इतकी तीव्र होती की त्याची वेदना थेट मेंदूमध्ये गेली. दुसऱ्या वेळेला जेव्हा दर्शनासाठी गेलो त्यावेळेला कोविडचे जे नियम होते त्याला अनुसरून मंदिर बंद होतं, मात्र तुम्ही बाहेरून खिडकीतून दर्शन घेऊ शकत होतात. आम्ही त्याप्रमाणे दर्शनासाठी गेलो असताना दुसऱ्या गाडीमध्ये माझा पाय अडकला आणि पुन्हा एकदा माझ्या पायाला इजा झाली. महाराजांच्या दर्शनासाठी मठात आल्यानंतर एकच गोष्ट सातत्यानं आपल्याबरोबर घडते आहे, हे का घडते आहे असा विचार करण्यासाठी सुद्धा जी नम्रता असावी लागते, जे समर्पण असावं लागतं, कदाचित ते माझ्यामध्ये त्यावेळेला नव्हतं. त्यामुळे मी या गोष्टींचा फारसा गांभीर्याने विचार केला नाही. तिसऱ्या वेळेला आमच्याबरोबर आमची मुलगी वीरा होती. तिचा जन्मदिनांक 13 आहे. शंकर महाराजांचा अतिशय आवडता अंक म्हणजे 13. ज्या वेळेला आम्ही तिला घेऊन दर्शनासाठी गेलो त्यावेळेला खऱ्या अर्थानं पहिल्यांदा महाराजांचं दर्शन मला प्राप्त होऊ शकलं. दर्शनानंतर पुढे खिचडीचा प्रसादही मिळाला. अनेक लोक परमेश्वराच्या दारी जात असताना प्रसादाची अपेक्षा ठेवून जातात, त्यात गैरही नाही. प्रसाद हा वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो. कोणी आशीर्वादरूपी प्रसाद मागतं, कोणी खिचडीरूपी मागतं, तर कोणी आणखीन काही काही. पुढे मग सातत्यानं महाराजांकडे जाणं सुरू झालं. मात्र तरी देखील कुठेतरी एक औपचारिकता माझ्या मनामध्ये होतीच, हे मला आत्ता नम्रपणे नमूद करावंसं वाटतं.